नमस्कार. कर्णकर्कश आवाज काढणाऱ्या 62 बुलेटचे सायलेन्सर व 400 फॅन्सी नंबर प्लेटचा चुराडा. धुळे वाहतूक शाखेने सायलेन्सरवर सह नंबर प्लेटवर फिरवला रोड रोलर. जाणून घेऊया सविस्तर माहिती. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट गाड्यांवर कारवाई करीत धुळे शहर वाहतूक शाखेने सायलेन्सर काढले होते. या सगळ्या सायलेन्सरवर रोड रोलर फिरवण्यात आला. यात 62 सायलेन्सर व 400 फॅन्सी नंबर प्लेट्स नष्ट करण्यात आले. धुळे शहरातील संतोषी माता चौकातील या कारवाईचे ग्रामस्थांनी मात्र स्वागत केले. धुळे शहरात बुलेटस्वारांचे प्रमाण वाढले आहे. विशेषतः देवपूर परिसरात, महाविद्यालय परिसरात बुलेट राजा कर्णकर्कश आवाज काढणारे सायलेन्सर लावीत महिला मुलींची छेड काढतात. हे बुलेटधारी कंपनीने दिलेले सायलेन्सर काढून बंदुकीच्या गोळीप्रमाणे फायरिंग करण्यासाठी मॉडिफाईड सायलेन्सर बसवितात. त्यानंतर कोणाचीही तमा न बाळगता बंदुकीतून निघणाऱ्या गोळ्यांसारखे आवाज काढत सत्यावरून सर्रास फिरतात. त्यामुळे सार्वजनिक शांतता भंग होतेच, तर वृद्ध व रुग्णांना याचा मोठा त्रासही सहन करावा लागतो. याबाबत अनेक तक्रारी ही प्राप्त झाल्या होत्या. दरम्यान धुळे वाहतूक शाखेचे निरीक्षक प्रशांत महाले यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या महिन्याभरापासून कर्णकर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरवर कारवाई करण्यात आली होती. हे सगळे सायलेन्सर काल संतोषी माता चौकात जमा करून एका ओळीत रचण्यात आले. त्यानंतर या सगळ्या सायलेन्सरसह 400 फॅन्सी नंबर प्लेट्सवर रोड रोलर फिरवून चुराडा करण्यात आला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्यासह वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थितीत होते. सहसंपादक सुनील गवळी, वंदे भारत न्यूज अपडेट, धुळे, नाशिक.
अरे, माझा फोन चालला होता.